भुजबळांबाबत त्यांचा पक्ष योग्य निर्णय घेईल. भुजबळ नाराज आहेत, मात्र मित्रपक्षांनी कानावर हात ठेवलेत. Chhagan Bhujbal हे नाराज आहेत, मंत्रिपद न मिळाल्याने ते नाराज असल्याची चर्चा, त्यानंतर त्यांनी स्पष्ट आपली भूमिका सुद्धा मांडलेली आहे. यावरती आता प्रतिक्रिया समोर येतात मित्रपक्षाकडून. भुजबळांबाबत त्यांचा पक्ष अर्थात अजित पवार हे योग्य निर्णय घेतील असं बोललं जात आहे.
असं आहे, भुजबळ साहेबांची महायुती म्हणून आमच्या नजरेत मोठं स्थान आहे. मी परवाही भुजबळ साहेबाशी बोललो. खरं तर महायुतीमध्ये अत्यंत महत्त्वाचे नेते भुजबळ साहेब आहे आणि भुजबळ साहेबांच्या राजकीय आयुष्याबद्दलचा योग्य निर्णय त्यांचा पक्ष घेईल. मला वाटतं अजितदादा याची त्या ठिकाणी बसतील भुजबळ साहेबासोबत. अजितदादा असतील, प्रफुल्ल पटेलजी असतील, तटकरेजी असतील, कारण शेवटी त्या पक्षाचे ते नेते आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते म्हणून शेवटी भुजबळ साहेबाबद्दलचा योग्य निर्णय त्यांचा पक्ष करेल असं मला वाटतं.
मंत्री Chhagan Bhujbal यांना यावेळी मंत्रिमंडळातून डावलण्यात आले, आपली काय?
मला वाटतं की हा राष्ट्रवादी पक्षाच्या अंतर्गत विषय आहे, त्याच्यावर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी भाष्य करणं काही उचित नाही.